नमस्कार मित्रांनो, आमच्या देशामध्ये काही गोष्टी 100 वेळा, 1000 वेळा नव्हे लाख वेळा बोंबलून सांगितल्यानंतर सुद्धा त्याचं गांभीर्य समजत नाही आणि आम्हाला त्याचं गांभीर्य तेव्हा कळतं जेव्हा त्या गोष्टी आमच्या उंबऱ्यावरती येऊन पोचतात. अशी एक घटना घडली karnatakच्या Hubbali गावात दिनांक 18 एप्रिल 2024. एका कॉलेजमध्ये शिकणारी Neha Hiremath नावाची एक मुलगी, ती मुलगी कॉलेजमध्ये परीक्षा आहे म्हणून कॉलेजला आलेली असते, पण त्याच कॉलेजच्या गेटवरती त्या कॉलेजचा एक माजी विद्यार्थी जो आता त्या कॉलेजमध्ये शिकत नाहीये, त्याचं नाव फयाज, तो उभा असतो. नेहा त्याला पाहते आणि उलटी धावायला लागते, पण तो तिच्या मागे तेवढ्याच वेगाने धावायला लागतो आणि एका ठिकाणी कॉलेजमध्ये तो त्याला गाठतो आणि 30 सेकंदामध्ये 7 ते 8 वेळा तिच्या पोटामध्ये चाकू खुपसून तिला संपवून टाकतो. संपूर्ण घटना का घडली याचा जेव्हा तपास केला गेला तेव्हा असं समजलं की त्या फयाजचं नेहावरती खूप दिवसांपासून प्रेम होतं. त्याने तिला लग्नाची मागणी घातली होती, पण तिनं ती मागणी रिजेक्ट केल्यामुळं, तिनं फयाजला रिजेक्ट केलं होतं, यामुळं त्यानं संधी साधून नेहाचा खून केला, नेहाचं आयुष्य संपवलं. तू माझं प्रेम मान्य करत नाहीस, मी तुझं जीवन मान्य करणार नाही, या भावनेतून, या सुडाच्या भावनेतून फयाजनं नेहाला संपवून टाकलं. आता या घटनेकडे न्यूज चॅनलवाले जरी ब्रेकिंग न्यूज म्हणून बघत असले तरी या घटनेमागचे काही महत्त्वाचे प्रश्न ज्यावरती मला तुमचं लक्ष वेधायचं. प्रश्न क्रमांक 1, जर कॉलेजमध्ये शिकत नसलेला विद्यार्थी कॉलेजमध्ये येऊन कॉलेजच्या एखाद्या मुलीची हत्या करतोय तर हा विद्यार्थी कॉलेजमध्ये कसा शिरला? त्यावेळी तिथले सिक्युरिटी गार्ड काय करत होते? मुद्दा क्रमांक 2, भलेही तो कॉलेजमध्ये शिरला तर एखादा विद्यार्थी हातामध्ये चाकूसारखं धारदार शस्त्र घेऊन कॉलेजमध्ये वावरू कसा शकला? त्यावेळी प्रशासन काय करत होतं? मुद्दा क्रमांक 3, जेव्हा ही सगळी घटना कॉलेजच्या कॅम्पसमध्ये गर्दीमध्ये घडत होती तेव्हा कॉलेज कॅम्पसमध्ये उभे राहिलेली मुलं, मुली, तिथलं प्रशासन, शिक्षक, सिक्युरिटी काय बरं करत होते? 30 सेकंद ही घटना चालू होती, 30 सेकंद तो तिच्या जीवाशी खेळत होता. त्या 30 सेकंदामध्ये आजूबाजूचे लोक काय बरं करत होते? मित्रांनो, ही भारतातली पहिली घटना नाहीये किंवा 100वी घटना सुद्धा नाहीये. अशा हजारो घटना आजपर्यंत घडलेल्या आहेत. किती नावं घ्यावी? अशा कित्येक घटनांवरती मी स्वतः व्हिडिओ बनवलेत. अशा कित्येक घटना ब्रेकिंग न्यूज म्हणून समोर आल्या, तर अशा कित्येक घटना सरेआम दाबल्या गेल्या. कधी उत्तर प्रदेशमधली घटना असेल, कधी कधी मध्य प्रदेशमधली घटना असेल, कधी ती साऊथमधली घटना असेल, कधी तामिळनाडूची घटना असेल, कधी karnatakची. अशा अनेक घटना आपल्या आजूबाजूला घडत आल्या ज्यामध्ये एखाद्या मुलीचा हकनाक जीव जात होता. त्याची कारणं काय होती? तू माझं प्रेम मान्य कर, तू माझा धर्म मान्य कर, तू माझी चालीरीती मान्य कर, मी म्हणतो तसं कर, आणि जर तू ते केलं नाहीस, जर तू शांत राहिलीस तर मी तुझा जीव घेणार. त्यामुळे हा व्हिडिओ बघत असणाऱ्या माझ्या सगळ्या बहिणींना माझी विनंती आहे, की तुम्ही जरी कॉलेजमध्ये आहात, तुम्ही जरी तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आहात, तरी सुद्धा तुमचे मित्र तपासा, तुमच्या आजूबाजूचे लोक तपासा, डोळे झाकून कोणावरही विश्वास ठेवू नका. मागच्या आपल्या पुण्यातलीच घटना आहे. राजगडाच्या पायथ्याला येऊन एका मित्रानं आपल्या मैत्रिणीचा खून केला होता. काय भयान परिस्थिती आपल्या देशामध्ये चालली आहे, काय विचित्र घटना आपल्या देशामध्ये घडत आहेत. एखादी मुलगी जर तिच्याच कॉलेजमध्ये सुरक्षित नसेल, दिवसाढवळ्या पोटामध्ये चाकू खुपसून तिचा खून केला जात असेल. आम्ही फक्त एखादा यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता यत्रैतास्तु न पूज्यन्ते सर्वास्त्रता फलाहा क्रिया असा एखादा संस्कृत श्लोक म्हणायचा आमच्या भाषणामध्ये आणि स्त्रियांप्रतीचं आमचं उत्तरदायित्व आम्ही निभावून मोकळं झाल्यासारखं वागायचं. पण हीच का आपली जबाबदारी स्त्रियांप्रतीची? आम्ही फक्त सांगत फिरतो की जगाच्या पाठीवरती भारत असा एकमेव देश आहे ज्याला माता असं म्हणलं जातं. आम्ही फक्त सांगत फिरतो की आमच्या इथल्या नद्यांना सुद्धा आम्ही माता म्हणतो. आम्ही फक्त सांगत फिरतो की आमच्या इथे स्त्रियांना किती मान आहे. आम्ही फक्त सांगत फिरतो की आम्ही हनुमानाला अंजनीच्या सुता म्हणतो, आम्ही रामाला सिया राम म्हणतो, आम्ही कृष्णाला राधे कृष्ण म्हणतो. हे फक्त सांगण्यापुरतं आहे. पण माझं प्रामाणिक मत आहे की भले तुम्ही भारत मातेला भारत माता म्हणू नका, फक्त भारत म्हणा. नद्यांनाही कुठल्याच मातेची उपमा देण्याची गरज नाही, फक्त नदी म्हणून ट्रीट करा. तुम्ही या देशाला, इथल्या देवींना, इथल्या माता भगिनींना कुठलाही ईश्वरीय ठपका लावण्याची गरज नाही. त्यांना स्त्री म्हणून ॲक्सेप्ट करा, त्यांचं जीवन ॲक्सेप्ट करा. ही गोष्ट घडली, आता 2 दिवस ही बातमी न्यूजमध्ये राहील, नंतर सगळं वातावरण शांत होईल. आणखी एखाद्या महिन्याने असाच एखादा फयाज उठेल, अशीच एखादी नेहा असेल आणि तो फयाज असाच पद्धतीनं त्या नेहाच्या पोटामध्ये चाकू खुपसून आणखी एक नेहा संपवेल. ह्या गोष्टी होत राहतील. आपण मात्र ठरल्याप्रमाणे शांत व्हायचं, याविषयी बोलायचं नाही, याविषयी व्यक्त व्हायचं नाही. का? कारण भीती आहे, मला काय झालं तर. मग तुमच्या भीतीपोटी अशा किती नेहा आपण घालवणार आहोत, अशा किती नेहांचे बळी जावे लागतील जेव्हा आम्हाला जाग येईल, अशा किती नेहांना जीव द्यावा लागेल ज्यावेळी आमचे डोळे उघडतील. एक गोष्ट सांगू, जी गोष्ट मी माझ्या या व्हिडिओमध्ये बोललो होतो की ज्यावेळी या गोष्टी आपल्या उमऱ्यावरती येतील आणि ज्यावेळी ती नेहा आपली बहीण असेल, ज्यावेळी ती नेहा आपली प्रेयसी असेल, ज्यावेळी ती नेहा आपली मुलगी असेल, त्यावेळी त्या नेहाच्या मृत्यूची किंमत आपल्याला समजेल, तोपर्यंत नाही. मला तुम्हाला विचारायचं की अशा गोष्टी पुन्हा घडू नयेत, कधीच घडू नयेत किंवा या गोष्टींची संख्या कमी व्हावी यासाठी तुमच्याकडे काय ऑप्शन आहे, तुमच्याकडे काय उत्तर आहे, तुमच्याकडे काय उपाय आहे, याच्यावरती तुमचं सोल्युशन काय आहे हे मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये ऐकायला आवडेल. मित्रांनो, नेहा हे एक उदाहरण आहे. मागे अंकिता झाली, साक्षी झाली, अशा किती मुली झाल्या. फयाज वेगवेगळे रूपं घेऊन येत राहील. तुम्ही त्याला कधी love jihad म्हणा, तुम्ही कधी त्याला बेटी बचाव म्हणा, तुम्ही कधी त्याला मुलींची तस्करी म्हणा, तुम्ही कधी त्याला केरला स्टोरी म्हणा, कधी तुम्ही त्याला प्रोपोगंडा म्हणा, काही म्हणा, जीव गेला हे तर खरं आहे ना. जागे व्हा, फयाजची हिंमत वाढू देऊ नका. कारण जेवढे आपण शांत राहू, जेवढे आपण षंढ राहू, जेवढं आपलं रक्त थंड राहील, तेवढी फयाजची संख्या वाढत राहील. फयाज हा कोणा एका धर्माला रिप्रेझेंट नाही करत, फयाज हा कोणा एका कम्युनिटीला रिप्रेझेंट नाही करत, फयाज हा त्या मानसिकतेला रिप्रेझेंट करतो ज्यामध्ये जर तू माझी झाली नाहीस तर मी तुला जगू देणार नाही, जर तू माझं म्हणणं स्वीकारलं नाहीस, जर तू माझा धर्म स्वीकारला नाहीस तर मी तुझा अस्तित्व स्वीकारणार नाही. ही मानसिकता थांबवायची असेल, ही मानसिकता ठेचायची असेल तर एकमेकांना साथ द्या. आपल्या आजूबाजूच्या मुलींचे संरक्षक म्हणून उभे राहा पोरांनो. आपल्या ग्रुपमधली, आपल्या परिसरातली, आपल्या कॉलेजमधली मुलगी आपली जबाबदारी आहे भावांनो. तिच्या अंगाला मात्र धक्का नाही लागला पाहिजे. पण जर त्या मुलीला तुमच्यापासूनच असुरक्षित वाटायला लागलं ना, तर समजून जा तुमचा फयाज होतोय. आणि आपल्यातला फयाज बाहेर येऊ न देता तो स्वतःमध्ये ठेचा आणि मग समाजातले फयाज ठेचायला तयार व्हा. हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला वाटत असेल की या व्हिडिओतून लोकांना चार गोष्टी समजतील तरच शेअर करा. तुम्हाला कुठल्याही भीती वाटत असतील, तुम्हाला कुठल्याही गोष्टीची चिंता वाटत असेल, आता जीव गेला तर गेला, मी माझा जीव का धोक्यात घालू असं जर तुम्हाला वाटत असेल तर नका करू शेअर, मला गरज नाही. पण हा, जर जेन्युइनली असं वाटत असेल की एक नेहा तर या व्हिडिओच्या माध्यमातून वाचेल, व्हिडिओ पाठवा त्या लोकांना, व्हिडिओ पाठवा त्या मुलींपर्यंत ज्या मुलींना खरंच गरज आहे आपले मित्र तपासण्याची. आणि जर तुम्हाला तुमच्यामध्ये फयाजचा एक अंश जरी दिसत असेल, ठेचून काढा. कारण हा फयाज उद्या मोठा झाला ना तर हा फयाज सुद्धा उद्या तेच वाक्य बोलेल जे कालच्या फयाजनं बोललं. ते वाक्य होतं, जर तू माझी झाली नाहीस तर मी तुला कोणाचीच होऊ देणार नाही. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.